ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव दि न्यू हायस्कूलमध्ये क्रीडा महोत्सव उत्साहात. स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांच्या प्रेरणेने, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या विचाराने हे विद्यालय चालले आहे. विद्यालयातून शिक्षण घेऊन बाहेर पडणारे विद्यार्थी आज विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. हेच या विद्यालयाच्या विकासाचे योगदान आहे. यड्राव गावाने अनेक नामवंत खेळाडू जिल्ह्यासह देशाला दिले आहेत. भविष्यातही गावामधून गुणवान खेळाडू घडवण्याचं कार्य सुरू राहील, असे प्रतिपादन दी न्यू हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष पुंडलिकराव जाधव यांनी केले.
स्वाविता सावरकर संचलित दी न्यू हायस्कूल यड्रावमध्ये सव्वीसावा वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न झाला. यावेळी श्री जाधव बोलत होते. प्रारंभी कॉम्रेड विजयानंद माने यांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करण्यात आलं. यानंतर प्रमुख पाहुण्या जोशना भिसे, सौ मीना भिसे यांनी क्रीडा ज्योतीचे विद्यालयात पूजन केलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक यू बी मोहिते यांनी केलं. अजिंक्य कुंभार या विद्यार्थ्याने खेळाडू विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. या क्रीडा महोत्सवाची सांगता संस्थेच्या कार्यवाहक कैलासवासी सौ सिद्धूताई जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. यावेळी पालक, ग्रामस्थ आणि आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन पी जी कांबळे तर आभार सौ एस बी उळागड्डे यांनी मांडलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.